नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. हा फ्युचरिस्टिक गॉगल मी घेतलेला आहे कालच, 100 रुपयाचा. ये हो गया हम रेडी जाने के लिए. तर आज आम्ही चाललो आहे नाशिकला, माझ्या भावाचं लग्न आहे आणि लग्नाचा मोसम आहे मस्ताना, बायको संग असताना. याचं गाणं पण ऐकूनच घ्या तुम्ही. खूप खूप गाणं गायला लागलं आता हा. कोको, गाणं गाऊन दाखव आता. झालं, एवढंच होतं गाणं. मॅडम आलंय, सगळं आवरासावर चालू आहे. एवढा ढीगभर पसारा आम्ही करून ठेवला आहे आणि त्या पसाऱ्यात आमचा कोको लोळत पडलेला आहे. काय रे कोको, काय बघतो? हे मी पहिले सिरम लावून घेतो मस्त डोक्याला माझ्या, कारण शॅम्पू केला आज आणि ओल्या केसांवरती मी काही हेअर ऑइल लावत नाही, त्यामुळे मी जस्ट सिरम लावून घेतलं. आणि आता मेन आहे माझी स्किन रुटीन. स्किन रुटीनची सवय मला प्रियाने लावली बरं का, मी नाही करत. मी अगोदर करत नव्हतो, बट ती मला बोलली की ते करत जायचं गरजेचं असतं, म्हणून मी करतोय. ये लगा लिया मैंने सीरम मेरे फेस पे. लावलं नाही अजून, लावतोय. सिरमने ना माझी स्किन खरंच खूप रिफ्रेश व्हायला लागली आणि जे पण माझ्या चेहऱ्यावरचे पोर्स होते ना ते सगळे गेले बरं का. सिरम लावलं मस्त. तर आता मी मॉइश्चरायझर लावतो, कारण कसं आहे, आपल्या स्किन रुटीनमधली आहे ना नेक्स्ट स्टेप तीच आहे सिरम नंतर. अरे यार, हे बघ प्रिया, हे मॉइश्चरायझर लावल्यानंतर आहे ना स्किन सॉफ्ट झाली, पण हे बघ ही चिपचिपापणा आहे ना, मला म्हणून हे मॉइश्चरायझर आवडत नाही यार.
म्हणून मी तुम्हाला सांगितलं, असं कुठले पण लोकल मॉइश्चरायझर नका वापरत जाऊ. हे घ्या, हे मॉइश्चरायझर वापरा तुम्ही, Mamaearth Beetroot Hydraful Light Moisturizing Cream. याने तुमच्या स्किनवरती सॉफ्टनेस आणि नॅचरल ग्लो तर दिसेलच, पण चिपचिपापणा बिलकुल नाही दिसणार.
बघ ना यार, काही मॉइश्चरायझर ना फक्त सॉफ्टनेस देतात आणि ग्लोचं काय करायचं? ग्लो कोण देणार?
लोकल ब्रँड मध्ये कसा ग्लो मिळणार? त्यामध्ये काहीतरी नॅचरल इन्ग्रेडियंट्स पाहिजे ना, तरच सॉफ्टनेस आणि ग्लोईंग स्किन मिळेल.
म्हणजे तू दिलेल्या या मॉइश्चरायझर मध्ये नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरले असं तुला म्हणायचंय का?
हो, मी तेच तर सांगते. यामध्ये बीटरूट आणि हायलोरोनिक ऍसिड आहे. बीटरूट म्हणजे नॅचरल ग्लो आणि हायलोरोनिक ऍसिडमुळे त्वचा हायड्रेट तर होते, पण सप्पल पण राहते. त्यासोबत हे एकदम लाईट वेट आणि नॉन स्टिकी सुद्धा आहे. मला सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे मामाअर्थ. नेहमीच आपल्यासाठी नवीन आणि चांगल्या गोष्टी घेऊन येत असतं. त्यांचे प्रोडक्ट्स नॅचरल इन्ग्रेडियंट्सने बनलेले आहेत, केमिकल फ्री आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इफेक्टिव्ह पण आहेत आणि मेन म्हणजे सेफ टू यूज आहे.
खरंच बरं का प्रिया, खूप सॉफ्ट आहे अरे, खूप सॉफ्ट आहे. आणि तुला माहिती आहे, वाटतच नाही मी मॉइश्चरायझर लावतोय म्हणून, अजिबात चिपचिपी नाही आहे.
हे बघा माझी स्किन किती सॉफ्ट, ग्लोईंग आणि बिलकुल चिपचिपापणा दिसत नाही. दिसते ना मी छान?
तू नेहमीच छान दिसते प्रिया.
तुम्हाला पण आवडलं ना? गुपचूप सांगते, मामाअर्थच्या वेबसाईटवरून मी हे ऑर्डर केलंय. खूप मस्त डिस्काउंट चालू आहे. तुम्हाला पण पाहिजे ना तर PKP 2025 coupon code वापरा आणि मस्त डिस्काउंट मिळवा. तसेच हे Amazon, Flipkart, Nykaa आणि Purplle सुद्धा अवेलेबल आहे. आणि तुमच्याही विंटर स्किन केअर रुटीनला नॅचरल टच द्या मामाअर्थ सोबत. प्रीतू पटपट आवरा, लवकर निघायचं.
हे बघा, बॅग भरली पूर्ण, आम्ही रेडी झालोय आणि आमच्या कोकोली पण रेडी झालाय.
हे पण टाकते बॅगेमध्ये.
चला.
चला.
पण ही तयारी अचानक झाली कशी? आंघोळीच्या अगोदर प्रियाचा आणि माझ्या किती गडबड झाली ते बघा. आणि कोकोची मम्मी आवरती सगळं.
जाम टेन्शन आहे आणि खूप कन्फ्युजन आहे.
तुला कसलं टेन्शन आलं का?
कोणती साडी वेअर केली?
बापरे, आता याच्यावरती तुला टेन्शन यायला लागलं. एवढ्या साड्या आहेत तुझ्याकडे आणि तू म्हणती कोणती साडी वेअर करू. तुला मी बोललो चल घ्यायची का आता एक नवीन लगेच जाता जाता.
आणि ब्लाऊज कोण शिवणार?
मी खरं सांगतो, याबद्दल मला जास्त काही आयडिया नाही.
राहू दे मग आता, गप्प बसा. जे वेअर केले ते नको वेअर करू, तेच वेअर करणार आहे मी.
मग एखादा ड्रेस का ग असं? मग एक काम कर, काहीतरी वेगळा लुक कर, म्हणजे ना तो डिफरंट दिसेल. आमचे शास्त्रज्ञ बघायचे का तुम्हाला?
जाऊ दे, नंतर
शास्त्रज्ञ बिझी आहे, ते बघा रिसर्च चालू आहे त्यांचं, हे काय आहे म्हणून.
विचारते.
हे बघा.
एकदा साड्या घातल्या रिपीट घालायचे नसतात असं कुठं लिहिलंय का?
नाही, असं कुठेच लिहिलेलं नाही, बट मला रील काढताना फील आला पाहिजे ना प्रिया, तुझे रील काढताना.
मग कसं काय बोलता? तुमचे पण जुनेच कपडे आहेत.
अरे माझे जुने कपडे म्हणजे मी तुझं बोलतोय. माझं असं पण इंस्टाग्रामवर कोणी बिचारायला फॉलो नाही करत मला, सगळे तुलाच फॉलो करता, मला कोणी करतच नाही.
जुने म्हणजे साडी घालेल लग्नाला. ऑप्शनल आहे ही ग्रीन किंवा ही वाली.
हळदीला काहीतरी वेगळं कुर्ती वगैरे घ्यायची का आपण दोघांनी?
बघू ना आता.
इकडे माझी बॅग मी भरली आहे
त्याच्यात मला जागा करा. तुम्हाला फक्त अर्धा कप्पा, दीड कप्पा माझा आहे, लक्षात घ्यायचं, परत बोलायचं नाही.
पूर्ण. हे बघ, मला
नाही तुम्ही तुमची वेगळी बॅग घ्या.
मी हातात पिशव्या घेऊ का?
पिशवी नका घेऊ, छोटीवाली बॅग घ्या तुम्हाला, नाही तर परत भांडण नका काढू.
हे बघा, हे बॅग मी घेतली आता मस्त.
पण 10-10 बॅग काय घेऊन फिरायचं प्रीतू, काय वाटतं तुम्हाला?
एकच बॅग घेऊन चाललोय ना आपण.
हा एकच घ्यायची, तेच बोलले. पसारा उचला प्रीतू, किती टाइमपास करता?
उचलतो तर मग मोबाईल धर.
माहेरी चालले प्रीतू.
माहेरी चाललो मी माझ्या सासूरवासातून आता. मग घरी जायचं असलं का एवढंच एक्सायटेड असतो मी. काय रे बाबडी,
कोकांग पण एक्साइटेड आहे जाण्यासाठी.
कोकाम पण डबल एक्सायटेड राहतो कोकाम.
ते अजून भरायचं होतं, त्याच्यात काय नाही भरले जाणार अजून.
अजून काय भरायचं? माझे कपडे नाहीच इथे,
तुमचं पॅन्ट आहे तिकडे, कारण की इथं धूळ माती लागणार आहे प्रीतू, कामं चालू आहेत ना घरामध्ये.
माझे इकडे कपडेच नाही प्रिया.
बरं ठीक आहे.
हे बघ, हे पण आहे. आता सगळा पसारा मलाच उचलायला लावते टेन्शन.
नाईट पॅन्ट वगैरे नाही, तुमचे तुमचे कपडे ठेवून द्या फक्त, माझे काही नका ठेवू तुम्ही.
नाही का? तुझ्या इथं नाहीच जागा ठेवायला.
आणि हे ब्लँकेट वगैरे ठेवून द्या मध्ये.
तुझ्या इथं नाहीच जागा ठेवायला. हे माझा कप्पा आहे.
मी माझे ठेवेल तेच बोलली ना.
हा माझा कप्पा आहे, समजलं?
कुठे घेते मी बाबा?
नाही, तुझा काय भरोसा नाही बाई, तू सगळीकडेच कप्पे मागत राहते माझे. आता त्या सुटकेस मध्ये पण मला एवढं एवढंच दिली जागा.
मग बाळाचे कपडे माझ्याच त्याच्यात सेपरेट घेतले, विषय नाही बोलत मी.
बाळाची सेपरेट घेतली तू. बाळाच्या ह्याच्यात तुझे कपडे सापडतील, दाखव ना.
अहो माझ्या कपाटात बाळाचे पण कपडे आहेत, सगळ्यात जास्त बाळाचे कपडे असतात, लक्षात घ्या.
हो, या अगोदर काय होतं मग?
या अगोदर माझेच कपडे होते, पण मी इथे होते तेव्हा, तुम्ही ते एकटा होता तुमचं ते.
ते कसं काय होतं मग?
बाळाल्यापासून आपण हे चेंज केलं कपाट, तुम्ही हे मी ते.
हा, तुझ्यामुळं झालं रे, तुझ्यामुळं झालं पोऱ्या, तुझ्यामुळं झालं.
ढोले हसणं <laughs> माझं सोनपापड. मला एक कमेंट आलेली, बाळाला गोड द्यायचं नाही, हे नाही द्यायचं, ते मैदा द्यायचं नाही वगैरे.
मग
तर मी मैदा वगैरे काहीच देत नाही, घरी बनवलेल्या शेवया होत्या त्या गहूच्या. आणि दुसरी गोष्ट, मैदा वगैरे काहीच देत नाही, ना शुगर ना सॉल्ट. नॅचरल शुगर जी जाईल फळांमधून वगैरे तीच बस. बाकी माझा पुढे मी तुम्हाला बाळाचं आता तर विनिंग स्टार्ट झालंय, पण पुढे मी त्याचं डाएट प्लॅन आणि त्याचं डेली रुटीन कसं असतं ते मी तुम्हाला नक्की शेअर करेल.
ए कोका कोको, हे घे, हे घे.
आमचं कोको बघा असं रडतो. <laughs>
लय धूळ आहे एक तर तिकडं. धर कोकोडी. हा, घे, खेळ खेळ खेळ, त्याला खेळायला.
हा त्याच्याकडे कशाला देतात?
हे मिक्सर पण घेऊन चाललो सोबत, बाळाचं ते सगळं बनवायला ना.
डाळीचं पाणी, भाताचं पाणी, ते सगळं काही करायला. परत माझं ज्यूस, माझं प्रोटीन शेक वगैरे.
झाली आहे बॅग पॅक आमची. बापरे, बसत नाही वाटतं प्रिया, एवढं सामान घेतलंय तू 2 दिवसासाठी.
चेन तुटली ना, ती चेन नाही लावता येते म्हणून.
त्याचं ते एक दे ना मला, चावीचं सर्कल देते का?
चावीचं ते आपल्या गाडीमध्ये येते.
मग गाडीत लावावं लागेल. अरे देवा.
एक मिनिट थांबा ना.
तर आम्ही निघालो आहे फायनली आणि आता मी कदाचित आज मावशीकडे जाऊ की मामीकडे जाऊ माहीत नाही. आता ते फोन केल्यावरच समजेल नेमकं कुठं जायचं आहे, कारण लग्न नाशिकलाच आहे. मग मी नाशिकला थांबू की पिंपळगावला जाऊ, दोन्ही म्हणजे ते कन्फ्युजनमध्ये आहे सध्या. तर कुठे जायचं आहे आता बघू आपण. फोन लावेलच मी थोड्या वेळात आणि तुम्हाला पण दिसेलच मी कुठे चाललोय ते. तर आपल्या कोकोडी रेडी झाला आहे, परंतु प्रिया बोलली की सगळ्यात पहिले तुम्ही एक काम करा, याला कशाला झुडिओला घ्या, तिला थोडीशी शॉपिंग करायची आहे. आणि मी म्हटलं चल मी पण लगे हात, अगर काही मला चांगलं भेटलं तर मी पण ऑर्डर करून घेतो.
तुम्हाला काय नाही घ्यायचं, झालंय तुमचं आता सगळं.
माझ्याकडे पाय कशी बघते लगेच मला काय.
काय नाही राहिलं. मागच्या वेळेसच खूप शॉपिंग केली, आता बस झाली.
<laughs> बर,
<laughs>
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ऐसा ही होता है. <laughs>
जब मेरी शॉपिंग थी तब बीवी भी शॉपिंग कर सकती.
मला पण काय घ्यायचं नाही, ऑलरेडी खूप बॅग झाले, म्हणजे इतकं, म्हणजे हे बघा आमची गाडी पूर्ण त्या सामानानेच भरली पूर्णपणे.
मग कशाला मला तिकडे घ्यायला लावते?
मला सॉक्स घ्यायचे तू, कारण नाशिकला खूप थंडी आहे, मी असं ऐकलंय म्हणून बोल.
आता नसेल एवढी थंडी प्रिया, एवढी नसेल.
नाही
खूप जास्त ऊन पडतंय, तर त्याच्यात तुम्हाला बोलू नको की मला खूप पिवळं केलं बरं का.
नाही नाही, उन्हाचं फ्लॅश येतो, कळलं मला.
जाण्या अगोदर भूक लागली म्हणून थांबलो मी बिर्याणी घ्यायला. इथली बिर्याणी प्रियाला खूप आवडते. तर मला हा चिकन रोल दिसला म्हणून मी बोललो एक माझ्यासाठी पण पॅक करून द्या. आणि बिर्याणीचं पार्सल मिळालं. प्रिया गाडीमध्ये वेट करते. हा बघा असे रेट आहे इथे. खूप टेस्टी बिर्याणी मिळते, आम्हाला ती आवडते. दम बिर्याणी आणि तंदुरी बिर्याणी दोन्ही पण मिळतात. सो मी पार्सल सांगितलं, एक फुल बिर्याणी आणि एक हाफ बिर्याणी. आम्ही आता ते दोन्ही गाडीतच एन्जॉय करू. झुडिओला आलो आहे, आता बघू काय घेते ती. तर म्हणते सॉक्स, पण आता मला नाही वाटत की ती सॉक्सवरच थांबेल म्हणून. अगं सॉक्स आहे का इथे?
मस्त आहे ना सॉक्स घेते ना, कुठे आहे सॉक्स? बघते मी, तुम्ही इकडे येते, एकटं नका जाऊ, पहिले माझ्यासोबत ये.
नाही तू ड्रेस बघते म्हणून.
हे दोनच
प्लेन असो डिझाईन असो, ते शू दिसणार तर बसणार तर शूजमध्येच आहे ना, ते दिसणार थोडी आहे. हा हे छान आहे.
हे वाले मळतील पण पटकन ना. तीन घेऊ का?
घे.
चला, माझं राहिलं बाजूला, तुमचं चाललं लागा. आले आले पहिले वरती. मस्त आहे.
अगं मग मी पाहून घेतो ना आता. मी इथं लेडीजमध्ये कुठं फिरत बसू, लेडीज कंपार्टमेंटमध्ये. चल लिफ्ट आली का नाही? बंद आहे वाटतं लिफ्ट प्रिया.
बंद आहे का?
हो नाही मला जायचंय ना पण.
इथे ठेवू. हे बघा प्रीतू, पॅन्ट आणि शर्ट घेऊया. Black pant white shirt.
black and white छान आहे.
बघा अजून शर्ट तुम्हाला आवडतं.
मी पण व्हाईट शर्ट नाही आणला यार. मी शर्ट नाही तर मी माझ्या बाबुडे.
ब्लॅक पॅन्ट वर अजून हे पण जाईल बघा, हे पण, हे ना, हे नाही जाते ना, हे पण नाही जात, नाही जाणार हे ना.
तो ग्रीन आहे ना लास्टचा. नाही तशाच कलरची पॅन्ट हवी प्रिया.
चला मी याच्यावर बघू पॅन्ट हळूहळू.
हे लेडीजच्या इकडं मुलांचे पण खूप भारी भारी ड्रेस आहेत. छान आहे.
हे जाईन का? ट्राय करायचं का ते?
ब्लॅक पॅन्टवर ना? हो मस्त दिसेल, पण त्याला साईज आली पाहिजे.
नको नाही पण व्हाईट शर्ट छान वाटत.
हा प्रिया ट्राय करू
ट्राय करायचं का आता? ही पॅन्ट येईल का नाही त्याला डाऊट आहे पण ना, कमरेला का नाही सांगता नाहीत पण.
का? नाही येणार,
नको ना, नको जाऊ दे चला.
नको. दाखव सॉक्स.
सॉक्स
कोकोची मम्मी गेली आहे ट्रायल करायला आणि कोको आणि मी आम्ही दोघं वेट करतो इथे. हो ना कोको, तुला बोलायचंय, बोलायचंय तुला. ऐक ना, तो पिंकवाला पण ट्राय कर ना. ऑरेंजवाला चांगला आहे. हा ऑरेंजवाला चांगला दिसतोय पण.
ऑरेंज वाला चांगलं वाटतं जास्त. तुला बटन आहे स्वेटर काय
हा हे सॉक्सचं बिल संपतच नाही. सॉक्सचं बिल तुझ्या हे काय परवडत नाही बाई झुडिओला यायला तुझ्यासोबत मला. प्रिया
अजून तर खूप ड्रेस घेतले बघा किती छान छान ड्रेस आहे.
खरंच यावेळेस खूप भारी स्टॉक आला आहे, नवीन रिफ्रेश आहे ना.
भारी स्टॉक आलाय, पहिले बरोबर नव्हतं. पॅन्ट छान होत्या, पॅन्ट घेतल्या भारी भारी, आता टॉप आलेत मस्त. तर आले आले आम्ही मावशीकडे जाणार होतो, बट आमच्या मैत्रिणींनी खूप जास्त आग्रह केला की तुम्ही या एकदा या, आणि मी पण फर्स्ट टाइम आले त्यांच्या घरी. खूप छान घर आहे त्यांचं, मी तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये तर दाखवेलच. पण आज त्यांनी जेवणाचं बेत ठेवलं आमच्यासाठी.
मी ऐकलं होतं माझ्या फ्रेंडची ज्या सासूबाई आहेत त्या खूप टेस्टी बनवतात.
जेवण बनवतात.
मग म्हटलं चला आम्ही येतोच आहे भोजनासाठी, मग जेवण करून मग आम्ही मावशीकडे जाऊ.
आणि ड्रेस नवीन घातला कारण की हा शर्ट मी आत्ता झुडिओमधून घेतलेला, म्हणून म्हणजे चला नवीनच आता वेअर करू. घातला आता मस्त. ते आमच्यासाठी जेवण वगैरे बनवत आहेत, तर जेवण काय बनवत आहेत ते बघू. हे बघा मटण आणलंय आणि त्यांनी कांदा कापून ठेवलाय बॉईल करण्यासाठी. आता मटण बॉईलला टाकताय.
कोको हाय कर सगळ्यांना, हाय. दोला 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 दोला. वा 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 वा, क्या मस्त बनाया बाबा. हे बघा, ह्या माझ्या फ्रेंड आहे आणि त्यांच्या लहान सासूबाई आहे त्या. <laughs> म्हणजे मी असं म्हणतो की म्हणजे तुझ्या बहीणच वाटतात त्या.
लहान. बापरे,
खरंच
म्हणजे
आहेत खरंच यंग यंग दिसतात त्या खूप.
खूप. हो, आणि त्यांनी आज स्वयंपाक बनवला, कारण मला हे बोललेले की एकदा त्यांच्या हातचं टेस्ट करून बघा, हॉटेल विसरून जातील.
स्वतःच्या हाताने.
ॲक्च्युली खरं सांगतो, जेवणाच्या अगोदरच वासच इतका भारी येतो ना भाजीचा, असं तोंडाला पाणी सुटतंय.
खूप खरंच खूप टेस्टी वाटतंय.
हा प्रिया,
हो खूप मस्त.
या आता तुम्ही पण बसा आमच्या सोबतच.
हाय चला आता तुम्ही आमच्याकडे स्पेशल मच्छी खायला यायचा, मी बनेल फिश.
ये.
येणार ना तुम्ही आमच्याकडे?
हो, मच्छी आवडते आम्हाला खरंच खूप.
आवडते ना?
हो, मित्राकडनं पण घेऊन येऊ.
<laughs> हो, सगळे या, सहपरिवार या.
पप्पांना मच्छी खूप आवडते.
अरे अरे, काय झालं बघ त्याला. सो आता मी पहिले टेस्ट करतो, कारण मला काही कंट्रोल होत नाहीये.
हे मांजर इकडे आले. मस्त का?
प्रॉपर मराठमोळी टेस्ट, प्रॉपर. कसं झालं?
छान आहे.
खूप छान, खूप स्वादिष्ट बनवलं, खूप स्वादिष्ट. अशी टेस्ट मराठवाड्याकडे आपल्याला खायला भेटते. एकदम लाजवाब, लाजवाब, खूप मस्त, खूप.
गावठी मस्त, गावठी खरंच खूप छान झालं. Thank you
आणि
Master chef.
so much.
हो, पाहुणे म्हणून तारीफ नाही करत आहे बरं का, मी खरं खरं सांगतोय, जेन्युइनली सांगतोय.
खरं खरं रिव्ह्यू देतोय तेच.
खूप छान झालं, खूप.
Credit goes to I.
Yes, credit goes to
खूप खूप छान बनवलं. Thank you.
Ajinkya दादा. तुम्ही नाही आहे पण तुम्ही हे खूप मिस करता, लक्षात घ्या. प्रियाने परत तिचा ड्रेस चेंज केला आहे, तर मग ते हळदी कुंकू पण करायचं.
हळदी कुंकू करायचं.
आणि बोलली मी
साडी आणली आहे पण आता नाही घालता येणार कारण निघायचं पण लगेच.
अच्छा, इकडे मावशीला अजून सांगितलं नाही, आपण सरप्राईज देणार आहे.
मावशीला जाऊन सरप्राईज देऊ आपण, म्हणजे सांगू नका.
सरप्राईज काकांनी सांगायला नाही पाहिजे म्हणजे झालं. आणि आमचे हिरालाल खेळतायत. हे त्याचं ते टीथर आहे, टीथर. आता हळदी कुंकूचा टाइम चालू झालाय आणि खूप वेळ पण झालाय आम्हाला, तर हळदी कुंकू करून घ्या पटकन मॅडम.
खाली बस उभं राहा.
उभीच राहा, उभंच राहा, उभंच
तसं काय बर्थडे माझा.
तुला ओळायला का? कन्फ्युज झाले काय?
नाही, सुकलं ते.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
गोड गोड बोला. हे जे आहे.
वाण सेपरेट दे आणि ओटी सेपरेट.
ते ओढणी करा अशी.
कोको, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
आणि हे वाण आहे.
मग पडलं तर पडू दे त्याचं काय.
ओ बघा.
वाण आहे.
हे वाण आहे आणि ही बोटी आहे.
ओके, काय राहतं सांगते.
नाही माहिती.
एवढं नाही सांगता येत. तू कशाला तोंडात बोलतो, घोबड्या, घोबड्या.
Thank you. गुलाबाचं.
हे बघ कोको.
झालं.
हे बघ, हे बघ.
Thank you.
नमस्कार करताय प्रिया वहिनी.
तू तोंडात नको घालू, कोकोडू. तोंडात नाही घालायचं, चिची ते. हो. हा, तुम्ही घ्या त्याला.
लावू.
हा, तुम्ही घ्या त्याला. बाई, फार नको ते, खरंच ते तोंडाला लागून जाईल त्याच्या. अरे, जास्त लागलं.
काय नाही, राहू दे, राहू दे, काय नाही.
पुस्तकाने अजून डिस्टर्ब करायला.
बरं बरं, आता हे त्याला. हे बघ कोको.
आतून काय गिफ्ट दिलं पिल्लूला?
आता ओपन.
रडता रडता एक्सप्रेशन चेंज केलं पोराने. बघितलं का?
आता आपण ओपन करायचं का?
हा, ओपन करा, ओपन करा पिल्लू.
बापरे, काय आता तो रडल तो हातातून त्यांच्या.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
त्याचं गिफ्ट आहे ते घेऊ नका.
त्याच्या हातात दुसरा द्या आणि मग तुम्ही ओपन करा.
हे बघ, हे बघ.
ना, आता नवीन नवीन पाहिजे.
ते चमकलं ना.
नवीन पाहिजे त्याला. काय हो?
तो पेपर देऊन टाक देवाने त्याच्या.
हा.
हा, असं करा.
बघितलं ना? असं आहे.
अरे वा.
आता छान छान.
हातातले कडे, वा मस्त. कोको बाळाला आता हातातले कडे घालणार आहे.
बापरे बापरे बापरे. गोल गोल फिरवून.
आता तुझंच आहे ते, तुझंच आहे.
आई, तोंडात घालतोय, तोंडात घालतोय.
हातात घालायचंय.
कात्री आणू का इथं?
हे बघ, हे बघ, हे बघ काय आहे तुझ्या हातात. हातात बघ काय आहे तुझ्या. हे बघ, हे बघ काय आहे.
अरे काय झालं? घ्यायचं तुला?
हातात बघ काय पिल्लू, तुझ्या हातात बघ काय.
हातात बघ काय आहे, इथे काय आहे.
हे उघडा, उघडा.
Thank you.
बापरे.
साडी दाखवून पण देते आता.
काय मम्माकडे? मम्माकडे काय? मम्माकडे काय?
वाव, सुंदर, सिरियसली खूप छान आहे.
वाव, छान आहे.
भाऊ ए, ते बघ, मम्माला काय दिलं चॉडी.
खूप छान आहे, खूप छान आहे.
आवडला कलर?
हा, मस्त आहे, भारी, एकदम मस्त आहे.
<laughs>
हे तो बघतोय.
खास मदुराईवरून आणलेली साडी तुला माझ्याकडून गिफ्ट.
हा, अरे वा, Thank you. खूप छान आहे, खरंच खूप छान आहे, मला खूप आवडली.
सुंदर आहे ते कलर आहे.
हा, हा कलर माझ्याकडे एक पण नाहीये.
हा.
हा एक पण नाही, म्हणजे हा कलर नाही आहे तिच्याकडे.
नाहीच आहे माझ्याकडे.
हा.
खूप छान आहे.
वापर आणि आम्हाला फोटो पाठव पहिल्यांदा घातल्यावर.
नक्की नक्की. हा, नक्की. चांगलं ब्लाऊज देईल शिवायला आता. तर आमचा खूप छान पाहुणचार झाला. आमच्या फ्रेंडकडे गेलेलो, खूप मस्त फॅमिली सर्वजण आणि खूप छान वाटलं. आता आम्ही जातोय मावशींच्या घरी आणि पुढे ब्लॉग तो नक्की बघा, कारण की मावशींना आम्ही सरप्राईज देणार.
मावशींना ना आम्ही सरप्राईज देतोय.
त्यांना माहिती आहे आम्ही लग्नाला येणार आहोत, पण कसं 4 तारखेला लग्न आहे ना, तर आम्ही 2 दिवस अगोदर येणार आहे हे नाही माहिती आहे. तर आम्ही आता अचानक जाऊ घरी आणि बघू त्यांचे रिॲक्शन काय.
रिॲक्शन काय असतात ते,
तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघा बघा. मी हा ब्लॉग मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, येस
कारण हा खूप मोठा झालाय ऑलरेडी आणि त्यामुळे काय खूप मोठा ब्लॉग असला ना आपल्या व्ह्युअर्सला बोर नको व्हायला.
येस,
पण खूप इंटरेस्टिंग स्टोरी असणार आहे पुढे, तर नक्की याच्या पुढचा ब्लॉग पण बघा आणि या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye, take care, good night.